नमस्कार, माझं नाव संजय तुकाराम ढोकणे, राहणार सामनगाव, तालुका जिल्हा नाशिक. मी धनश्री ॲग्रोचे प्रोडक्ट वापरतोय. Humistar intake, soil health, root health, Escort करप्यासाठी आणि 04037 किकॉन, कवर झिंक बोरॉन हे सर्व प्रॉडक्ट मी वापरतोय. तर सांगायचं एवढंच की एक नंबर रिझल्ट औषधांचा आणि खतांचा पण एक नंबर रिझल्ट आहे. तर मी जवळजवळ 5-6 वर्षापासून हे यांचे प्रोडक्ट वापरतोय. तर रिझल्ट मला आज पण मी म्हणजे पाऊस सुरू व्हायच्या आधी मी सॉईल हेल्थ, रूट हेल्थ या प्लॉटला दिलं होतं. तर मला एवढ्या 10 दिवस कंटिन्यू, 10 ते 12 दिवस कंटिन्यू पाणी चालू असताना पण मला या प्रोडक्ट या या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा डम्पिंग आणि काही म्हणजे असा करप्याचा याचा त्याचा प्रादुर्भाव झाला नाही. आणि खरंच तुम्हाला मी सांगू इच्छितो का धनश्री ॲग्रोचे प्रोडक्ट एक नंबर आहे. धन्यवाद.